Ahmednagar शहरातील भिस्तबाग महाल शिवम कॉलनी येथील विक्रांत मच्छिंद्र दिघे या युवकावर चाकूने जीवघेणा हल्ला करून त्यास गंभीर जखमी करण्यात आले असून दिघे यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
वादाचे कारण अद्याप अस्पष्ट असून तोफखाना पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे.
आज रात्री माझा मित्र भाऊ दिघे,
विक्रांत भाऊ दिघे, विक्रांत भाऊ दिघे,
विक्रम भाऊ दिघे, रोहित मिश्रा आणि अमित कडू, आम्ही तिघंजणं त्याला काय आहे काय नाही ते मिटून घेण्यासाठी त्याच्या घरी गेलो होतो. तरी तो वरून आमचं न ऐकता शिवीगाळ करता वरून दगड फेकू लागत होता. त्याचे घरचे पण त्याला साथ देत होते. वरून ते आम्हालाच ओरडायला लागले की तुम्ही कशाला आले, काय आले. आम्ही त्यांना म्हणतोय की तुमच्या पोरांनी पहिले काय केलं ते बघा तुम्ही आणि नंतर बोला, पण ते आम्हाला जुमानत नव्हते. वरून ते आमच्यावरच दगडफेक वरून करायला लागले होते आणि शूटिंग काढायला त्याच्या घरचे पूर्णपणे साथ देत होते. माझा मित्र त्याला खाली आल्यानंतर त्या संग बोलण्यासाठी गेल्यानंतर त्याच्यावर धारदार शस्त्रांनी वार केला त्याच्यावर आणि तो घरात पळून गेला तो. तर ह्याच्यावर काहीतरी कठोर कारवाई करा भाऊ तुम्ही, जेणेकरून हे जे आमच्या संग झाले हे दुसरं कोणालाही हा त्रास झाला नाही पाहिजे. आणि म्हणजे एकदम येडा माणूस आहे ह्यो, याला काही कळत नाही. ह्याच्यापासून कदाचित घरच्यांना धोका पण असेल.
पूर्वी त्याच्यावर काही गुन्हे आहे का?
पूर्वी त्याच्यावर गुन्हे आहे, भरपूर गुन्हे आहे त्याच्यावर बी. त्याची एक तक्रार पण बऱ्याच ठिकाणी आहे त्याची तिथं. आणि वरून आम्हाला असं उत्तर भेटतं की तो येडा आहे भाऊ, नाही का. आता 2 दिवस झाले त्याच्यावर 354 पडलेली आहे, रात्री पण दिलेली आहे, तरी त्याला 24 तासाच्या आत उचलून आणावं असं सांगितलेलं होतं, पण आता 2 दिवस झाले तरी काही तपास नाही आहे त्याचा. मग आम्ही काय करायचं, मग नाही कोणाकडं मागायचं आम्ही? मग हे काम कोणाचं आहे, आमचं आहे का त्यांचं आहे? माझ्या मित्राला खाजगी रुग्णालयात दाखल केलेलं आहे, त्याला अक्षरशः फार फाडलेलं आहे, कानाच्या मागं लागलेलं आहे. तरी प्रशासनाने याची दखल घ्यावी ही मी नम्र विनंती करतो.
मी रोहित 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 अजय मिश्रा. आज माझे माझे मित्र, माझे भाऊ विक्रांत भाऊ दिघे यांच्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. याचा हल्लेखोर हा अक्षय खटावकर यांनी चाकूने हल्ला केलेला आहे. त्यांच्यावर जवळजवळ 7 ते 10 टाके आहेत. आम्ही काल पण गेलतो पोलीस चौकीला. पोलीस म्हणले ह्यो येडा आहे, ह्यो गांजा पितो, ह्याने असं केले, आम्ही त्याच्या जागेवर आमची व्हिडिओ काढतो, आम्ही याला आणू नाही शकत, तुम्हीच जा, असं आमच्यावर काल बी बोलले, आज बी बोलले. जवळजवळ आत्ता बी दोन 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 जण आले ते कॉन्स्टेबल, ते मला म्हणले की तुम्ही मार खाऊन आले का? जवळजवळ ते आम्हाला असं बोलले की आम्हाला असं वाटलं की आम्ही कुठं राहतो, युपीमध्ये राहतो, बिहारमध्ये राहतो, हे आम्हाला काय समजा. आम्हाला ह्याच्यात न्याय 100% आम्हाला मिळावं हेच आमची ना देवाला प्रार्थना आहे, पोलीस प्रशासनाला प्रार्थना आहे, आमची एवढी प्रार्थना आहे.
NTV news Marathi, Ahmednagar.